रात्री बारा पाच वाजेची माझी ट्रेन होती आणि मला जायचं होतं माझ्या गावाला. त्यामुळे मी ठरवलं काहीतरी बाहेरच खाऊया आणि मग स्टेशनवर वेळेत पोहोचू. म्हणून मी ऑर्डर केलेला spring roll, veg Manchurian pot rice आणि चॉकलेट म्यूस. हे खाऊन झाल्यानंतर मी स्टेशनवर पोहोचले. ट्रेन ऑलरेडी येऊन थांबलेली होती, त्यामुळे मी पटकन माझं सामान ठेवला आणि झोपायचा प्रयत्न केला. झोप मला फार अशी छान काही आली नाही, कारण सामान होता. सामानावर सारखं मला लक्ष द्यावं लागत होतं की सामान व्यवस्थित आहे ना, त्यामुळे फार झोप अशी छान मिळाली नाही. पण सकाळ झाली आणि मग मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर माझं स्टेशन आलं आणि मी स्टेशनवर उतरले. मी सामान घेऊन बाहेर रस्त्याला लागले तरी माझा भाऊ अजून मला नेण्यासाठी आलेला नव्हता आणि मग मी त्याचा वेट करत तिथे थांबले. तेवढ्यात तो आला आणि तिथून आम्ही निघालो गावाकडे जाण्यासाठी. ही नदी आहे तापी नदी, जी आमच्या गावाकडे आहे आणि पावसाळा असल्यामुळे तिला बरंच पाणी आहे. हे जे तुम्हाला समोर दिसत आहेत झाडं, ह्या झाडांच्या मागे आहे माझं गाव, जिथे मी तुम्हाला आता माझ्यासोबत नेणार आहे. गावाला जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतच शेत आहेत. मग त्यात ऊसाचे शेत, कापसाची शेतं, पपईची शेतं, बरीच पिकं आपल्याला बघायला मिळतील. आणि हे आहे आमचं घर. मम्मी पप्पांना माहीत नव्हतं की मी आज येणार आहे ते. पप्पा घरी नव्हते.
ओ मा आली माझी काऊ. अय I video लाखीस बिकीस नाही रिकामी कल्ले रे, कट कर रे. मजा में.
पप्पांनाही अजिबातच कल्पना नव्हती की मी येणार आहे असं. पण जेव्हा मी त्यांना आवाज दिला तेव्हा ते <laughs> शॉक झाले आणि खूप खुशही होते. ते म्हशींना पाणी पाजायचं काम त्यांचं सुरू होतं. मग पाणी पाजून झाल्यानंतर आम्ही भेटलो, खूप साऱ्या गप्पा मारल्या. तर असा होता माझा प्रवास.